नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे आपल्या बाळासाठी योग्य Cerelac निवडायचा कसा? कारण योग्य पर्याय निवडला की बाळाची वाढ चांगली होते आणि आरोग्यही एकदम उत्तम राहतं. चला तर मग बघूया की ही योग्य निवड नेमकी करायची कशी.
तर सुरुवातच एका सरळ प्रश्नाने करूया. तुम्ही तुमच्या बाळाला योग्य Cerelac देत आहात का? हा प्रश्न जवळजवळ प्रत्येक नवीन पालकाच्या मनात येतोच, नाही का?
आणि हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण बघा, जर चुकीचा व्हेरियंट निवडला गेला ना, तर बाळाचं पचन बिघडू शकतं आणि वजनात जी वाढ व्हायला हवी त्यात अडथळा येऊ शकतो. म्हणूनच ह्याबद्दल योग्य माहिती असणं खूप गरजेचं आहे.
ठीक आहे, चला तर मग पहिली पायरी बघूया. जेव्हा बाळ 6 महिन्यांचं होतं आणि आपण घन आहार सुरू करण्याचा विचार करतो, तेव्हा आपल्यासमोर नेमके कोणते पर्याय असतात ते पाहू.
तर पहिला आणि सगळ्यात सामान्य पर्याय आहे Rice Cerelac, जो बाळाला 6 महिने पूर्ण झाल्यावर सुरू करता येतो. Rice Cerelac हा 6 महिन्यानंतर सुरू करण्यासाठी खरं तर सर्वोत्तम पर्याय मानला जातो. याचं मुख्य कारण म्हणजे तो पचायला खूप खूप हलका असतो आणि बाळाच्या पहिल्या घन आहारासाठी तो अगदी आदर्श ठरतो.
सोप्या भाषेत सांगायचं तर, ज्या बाळांचा घन आहार नुकताच सुरू होतोय त्यांच्यासाठी हा सर्वात सुरक्षित पर्याय आहे. म्हणूनच सुरुवात नेहमी राईस सेरेलॅकने करण्याचाच सल्ला दिला जातो. बरं, एकदा का बाळ साध्या सेरेलॅकला सरावले की मग पुढचा पर्याय येतो तो म्हणजे ॲपल किंवा मिक्स्ड फ्रूट Cerelac. हा साधारणपणे 6 ते 8 महिन्यांच्या बाळांना देता येतो. याने काय होतं तर त्यांच्या आहारात थोडी चव आणि विविधता येते.
हे जे फ्रूट variants आहेत ते जीवनसत्वांनी परिपूर्ण असतात. बाळाची चव बदलण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. आणि समजा बाळ खाण्यापिण्यात खूप नखरे करत असेल तर हा व्हेरियंट विशेषतः उपयोगी ठरू शकतो.
पण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. जर घरात कुणाला ॲलर्जीची हिस्ट्री असेल तर फळांचे variants सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की नक्की घ्या. चला आता बाळाच्या विकासाच्या पुढच्या टप्प्याकडे वळूया. म्हणजे बाळ 8 महिन्यांचं झाल्यावर त्याला कोणत्या प्रकारच्या अन्नाची गरज असते ते पाहू. तर तिसरा पर्याय आहे वीट म्हणजे गहू किंवा मग मल्टीग्रेन Cerelac. हे खास 8 महिन्यानंतरच्या अधिक ॲक्टिव्ह आणि वाढत्या बाळांसाठी डिझाईन केलेले आहेत.
यातून बाळाला जास्त एनर्जी मिळते. ज्या बाळांचं वजन वाढायला हवं आहे त्यांच्यासाठी हे मदत करतं. आणि जे बाळ आत्ता रांगायला किंवा चालायला लागलाय अशा ॲक्टिव्ह बाळांसाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायलाच हवी की हे variants 8 महिने पूर्ण झाल्यावरच द्यायचे आहेत आणि तेही अगदी हळूहळू, एकदम नाही.
आता आपण चौथा पर्याय पाहूया, ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं. तो म्हणजे डाळ आणि भाज्यांचे variants. हे साधारणतः 8 ते 10 महिन्यांच्या बाळांना देता येतात.
हे प्रोटीन आणि फायबरचा एक उत्तम स्रोत आहे. यातून बाळाला एकदम संतुलित पोषण मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, याची चव बऱ्यापैकी आपल्या घरगुती जेवणासारखी लागते.
हा खरंच एक खूप बॅलन्स्ड ऑप्शन आहे, पण अनेक पालक याकडे दुर्लक्ष करतात. खरं तर असं करायला नको, कारण बाळाच्या पोषणासाठी हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो.
ओके, चला आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. Cerelac देताना काही नियम पाळणं अत्यंत आवश्यक आहे.
आता काही महत्वाचे नियम बघूया. काही गोष्टी अजिबात करायच्या नाहीत. पहिलं, Cerelac म्हणजे पूर्ण जेवण नाही, त्यामुळे स्तनपान किंवा फॉर्म्युला दूध बंद करू नका. दुसरं, जे गोड variants आहेत ना, ते रोजच्या रोज देऊ नका. आणि काय करायचंय तर नेहमी पॅकेटवर लिहिलेलं वय तपासा आणि सुरुवात करताना अगदी कमी प्रमाणात द्या.
आता एका मोठ्या गैरसमजाबद्दल बोलूया, जो Cerelacबद्दल सगळीकडे पसरलेला आहे. प्रश्न असा आहे की Cerelac दिल्याने बाळ लठ्ठ होतं, हे खरं आहे की खोटं? काय वाटतं?
तर याचं उत्तर आहे, हे पूर्णपणे खोटं आहे. हो, हा एक खूप मोठा गैरसमज आहे. यामागचं सत्य असं आहे की Cerelac तेव्हाच फायदेशीर ठरतं जेव्हा ते योग्य वयात, योग्य प्रमाणात आणि संतुलित आहाराचा एक भाग म्हणून दिलं जातं.
आणि शेवटी एक विचार करायला लावणारा प्रश्न, आपण आपल्या बाळाच्या पोषणाचा पाया कसा रचत आहोत?
तर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर या प्रयत्नांना एक लाईक नक्की करा. तुमच्या ओळखीच्या नवीन पालकांसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मदत होईल. आणि हो, पुढेही असेच माहितीपूर्ण विषय जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.